मुलीला घेऊन तिचे बाबा पंढरपुरामध्ये गेले. पंढरपुरामध्ये गेले, भगवंताला बघितलं. भगवंत एवढा सुंदर आहे, एवढा सुंदर आहे. राजस सुकुमार मदनाचा पुतळा रवी शशिकळा. सांगतोय काय, जगात काहीच सुंदर नाही भगवंताशिवाय. एवढा सुंदर तो भगवंत आहे, पण आपली बघण्याची दृष्टी तशी असली पाहिजे. पण आपण सुंदरता नको तिथं बघतो, पण खऱ्या अर्थानं जर सुंदर कोण आहे तर तो भगवंत आहे. बघा, सांगतो तुम्हाला कसा सुंदर आहे. भगवंताच्या दर्शनाकरता कार्तिक वारीला बरीच माणसं निघाली होती, बरीच माणसं निघाली होती. आणि तिथं एक मुक्तिकेशी नावाची राणी जी होती, बघा ती राणी गेली. तिथे राणी गेली मुक्तिकेशी नावाची, एवढी सुंदर होती, एवढी सुंदर होती. आता भगवंताचं दर्शन घेण्यासाठी बरीच माणसं निघाले. त्या राणीला वाटत होतं की मी एवढी सुंदर आहे, एवढी सुंदर आहे, ही लोक माझ्याकडे का बघत नाही, तिकडे का निघाले, तिकडे असं आहे काय, त्या दगडाच्या मूर्तीमध्ये असं आहे तरी काय? ती म्हटली एवढ्या लोकांनी माझ्याकडे एकाने तरी बघावं, एक पण बघत नाही. आता ते वारकरी होते, त्यांना वाईट काय दिसत नाही, त्यांना फक्त आस होती ती कुठली, भेटी लागे जीवा लाग दिसे. असं फक्त भगवंताला बघायचं आहे. भगवंता व्यतिरिक्त खरा हाडाचा परमार्थिक वारकरी असतो, त्याला पंढरपूरला जात असताना भगवंताशिवाय दुसरं काय दिसत नाही. आणि ती गेली, ती म्हटली काय असं आहे तरी आज काय, बघायला गेली, बघितलं तर भगवान परमात्मा. पंढरपूरला तुम्ही सगळे गेलात का? गेलेत का सगळे? कोणी गेलं नाही असं या मंडपामध्ये आहे का? नाही, सगळेजण गेले असतील. आणि गेले नसाल तर जा, गेले नसाल तर जा, कारण मरणाच्या आधी, जीव जायच्या आधी एकदा तरी भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याला भेटून आलं पाहिजे. बरोबर आहे की नाही? मग ती राणी म्हटली आतमध्ये आहे तरी असं काय? आतमध्ये विचार केली, म्हटली दगडाची मूर्ती आहे. इकडे तिकडे बघितली, म्हटली काय आहे तरी काय? आणि भगवंताच्या पायावरती दोन बोट रोवली. लोण्याच्या गोळ्यामध्ये जशी बोट जावी तशी दोन बोट भगवंताच्या पायात घुसली. तिला समजलं हा भगवंत म्हणजे फक्त दगडाची मूर्ती नाही, किती सुंदर आहे. लोण्यामध्ये जशी दोन, बघा भगवंताच्या पायावरती दोन बोट दिसतात का हो? भगवंताच्या चरणाचं तुम्ही बारकाईने निरीक्षण केलंय का? श्री विठ्ठलाच्या पायावरती दोन बोट आहेत, दोन खड्डे आहेत छोटे. ते खड्डे ते जे खड्डे आहेत ना ते कोणाचे नाही, त्या मुक्तिकेशी राणी होती, त्या राणीचे ते दोन खड्डे आहेत. तिनं बोट रोवलेली भगवंताच्या पायावरती. मग तो असा किती सुंदर भगवंत आहे बघा, त्याचं वर्णन मी तुम्हाला सांगत होतो. तर ती मुलगी बघितली, एवढा सुंदर भगवंत आहे, एवढा सुंदर भगवंत आहे. त्या साडेसहा वर्षाच्या मुलीला वाटलं की पुनश्च आता संसारात जायचं नाही, आता काय करायचं, इथंच राहायचं, त्या भगवंताची सेवा करायची, आराधना करायची, पूजा करायची. ती साडेसहा वर्षाची मुलगी म्हणजे कोण? संत जनाबाई. जनाबाईला आता काय करायचं? देवाला प्रश्न पडला. ती म्हणजे बाबा घरी जा, एकादशीला या, पंधरावड्याला या, मला भेटा आणि जा.